नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचाऱ्यांच्या शालार्थ प्रणालीद्वारे वेतन व भत्त्याचे प्रदान S B I C M P E Kuber पद्धतीने कर्मचाऱ्यांच्या खात्यामध्ये करण्याबाबत जी आर निर्गमित. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्यातील कर्मचाऱ्यांचे वेतन हे शालार्थ प्रणालीद्वारे वेतन व भत्त्याचे प्रदान हे एस बी आयच्या सी सी एम पी अथवा ई कुबेर प्रणालीद्वारे थेट कर्मचाऱ्यांच्या खात्यामध्ये करण्याचे निर्देश राज्य शासनाकडून देण्यात आलेले आहेत. सदर निर्णय हा राज्यातील जिल्हा परिषदा तसेच खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक, त्याचबरोबर जिल्हा परिषद, पालिका प्रशासन यामध्ये कार्यरत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या वेतन व देयक कोषागार कार्यालयाकडून मंजुरी मिळाल्याच्या नंतर कोषागार कार्यालयाने तयार केलेले धनादेश किंवा ई एफ टी शाळांच्या वैयक्तिक खात्यामध्ये जमा करण्यात येत असल्याने संबंधितांना वेतन अदा होण्यासाठी विलंब होत असे. यामुळे सदरचा विलंब टाळण्यासाठी राज्य शासनाकडून E Kuber S B I C M P प्रणालीद्वारे वेतन अदा करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या निर्णयानुसार जिल्हा परिषदा शाळांमधील तसेच अनुदानित शाळांमधील कार्यरत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी दोन हजार चोवीस पासूनचे वेतन हे सी एम पी प्रणालीमार्फत अथवा ज्या जिल्ह्यात ई कुबेर कार्यरत आहेत त्या जिल्ह्यात ई कुबेर पद्धतीने थेट संबंधित कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. ज्या कार्यालयामध्ये सदर पद्धतीने वेतन अदा करण्यास अडचणी येत आहेत अशा उपकोषागार, कोषागार विभागांनी जिल्हा परिषद विभागांशी संपर्क साधून तांत्रिक अडचणी दूर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. या संदर्भातील शालेय शिक्षण विभाग मार्फत निर्गमित जी आर पुढील प्रमाणे पाहू शकता. धन्यवाद.